अरे मिस्त्र्यांना काम केलंय आपला, तंड्या बिंड्या टाकून ठेवल्या मस्त, कॉलम मस्त इटा बिटा आणून. बरं झालं मी बी नव्हतो इथं 2 दिवस. मस्त पैकी तंड्या बिंड्या टाकून ठेवल्या, ओके काम करून ठेवलं. आता उद्या फळ्या बिळ्या लावायच्या, मस्त तंड्या घ्यायच्या भरून. मिस्त्र्यानं थोडं काम हुकलं का काय? मिस्त्र्यापेक्षा आपलीच बेजारी जास्त. त्यांना काळा चहा पाजा लागेल उद्या. आज लय काम केलं वाटतं मिस्त्र्याने. सगळ्याकडे भरलं तंड्या बिंड्या मस्त पैकी. आता ना कॉलमला, आम्ही कॉलमला एकदम मस्त आणि मुरुम भरला, पाणी मोटर सोडली खड्ड्यामध्ये डायरेक्ट गच खाली चोपून राहण्यासाठी. चला आता पाईप जोडला आम्ही, संध्याकाळी आम्हाला पाणी भरायचं. लाईट येते 9ला. पाईप जोडून ठेवला आता. आमचा कॅमेरामॅन लय ढिल्ला आहे. पुरतं पाईप एवढाच लावला की भरून निघतं पाईप इथून मस्तपैकी. सगळ्या ड्रामला पोहोचतोय पाणी इथून. आता घरी जाणार, जेवण करणार आम्ही. तुम्ही पण जेवण करा 8ला. नाही, तुम्ही पण जेवण करा, आम्ही खाऊ काहीतरी मासे वगैरे. मासे आणले आमच्या घरी खायला. मग अजून तुमचंच काय चाललं तेवढं सांगा आम्हाला. ते मिस्त्र्याने लय काय काय जाग्यावर ना इटा पांगून ठेवल्यात व्यर्थ कामाच्या, आम्हालाच उचलावं लागतं सगळं. तर कसं वाटलं आपलं घर मस्तपैकी नवीन आहे बरं का घर. आम्हाला सांगा काय कुठं हुकलं, काय काय कुठं घ्यायचं, किचन कुठं काढायचं, काय कुठं काढायचं. फायनली आमचं ना काम थोडं राहिलंय, आम्ही जाणार परत मग इंदापूरला मस्त फिरायला. मी इल्या फायनली थोडं म्हणजे तरी पण 15-20 दिवस खाणार आहे आमचं सगळं काम इथलं. 4 आणि 5 रूम काढले आम्ही, 5 रूमाचं काम आहे. रूमा पण आमच्या लय मोठ्या आहेत, 15 बाय 15च्या. तर मित्रांनो, कसं वाटलं आपलं घर? लाईक करा, शेअर करा आपलं मस्त. लाईक करा यार, तुम्ही लाईक करीत नाही. व्हिडिओ काढायला आम्हाला बी इंटरेस्ट आहे ना आता. लाईक केल्यावर थोडं जरा बरं वाटतं जरा. नक्की लाईक करा पण.